आपल्या जीवनासाठी या 10 नकारात्मक गोष्टी कधीही बोलू नका. 1, माझ्याकडून काही होणार नाही. हे वाक्य तुमचा आत्मविश्वास कमी करतं. त्याऐवजी बोला, मी प्रयत्न करीन आणि शिकेन. 2, मी खूप दुर्दैवी आहे. अशा विचारामुळे नशीबी नकारात्मक होतं. त्याऐवजी म्हणा, देव माझ्या भल्यासाठी काम करत आहे. 3, माझं काही बदलणार नाही. बदलांची द्वार स्वतः बंद करू नका. बोला, प्रभूच्या वेळेत सर्व काही बदलू शकतं. 4, माझं आयुष्य संपलं. आयुष्य संपत नाही, नवीन अध्याय सुरू होऊ शकतो. बोला, माझ्यासाठी अजून चांगलं पुढे आहे. 5, मी काहीच नाही. देवाने तुम्हाला खास बनवलं आहे. बोला, मी देवाचं अनमोल निर्माण आहे. 6, सगळं माझ्याच वाट्याला येतं. यात तक्रार आहे, कृतज्ञता नाही. बोला, देव मला सामर्थ्य देईल हे पार करायला. 7, माझं नशीब खराब आहे. अशा बोलण्याने विश्वास कमी होतो. बोला, देव माझं नशीब बदलू शकतं. 8, हे अशक्य आहे. विश्वास अशक्यला शक्य करतो. बोला, देवाबरोबर सर्व काही शक्य आहे. 9, माझ्याकडे काहीच उरलं नाही. देव कमी गोष्टीतूनही चमत्कार करतो. बोला, थोडं असलं तरी देव वाढवेल. 10, मी एकटा आहे. तुम्ही कधीच एकटे नाही. बोला, देव माझ्याबरोबर आहे. आमेन.